डोंबिवलीतील सुनील नगरमध्ये कवित्री बहिणाबाई चौधरी गार्डनमध्ये तयार करण्यात येणाऱ्या वाचनालयावरून शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात जोरदार जुंपली आहे. लहान मुलांसाठी असलेल्या या बगीचात वाचनालय झालं तर लहान मुले काय करतील? आम्ही अजिबात वाचनालय होऊ देणार नाही, याला स्थानिक नागरिकांचा प्रचंड विरोध आहे, अशी भूमिका शिवसेना ठाकरे गटाची आहे.
म्हणजे मला काही दिवसापूर्वी आम्हाला असं कळालेलं की काही राजकीय व्यक्ती गार्डनच्या आतमध्ये वाचनालय बनवायचा घाट घालत आहेत. इथे समोरच महापालिकेचं वाचनालय गेले 10 वर्ष बंद पडलंय, ज्याचं लोकसभेच्याच मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं मोठ्या थाटामाटात, पण आजपर्यंत ते बंद आहे. ते सुरू कोणी करायचं? आणि मग स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही या गार्डनमध्ये जिथे लहान मुलं अबलावृद्ध सगळे खेळायला येतात ते गार्डन अजून तुम्ही छोटं करणार वाचनालय करून, याचा आम्ही काल ते काम बंद पाडलेलं आहे आणि यापुढे आम्ही त्यांना इशारा देतो की यापुढे जर तुम्ही काम करायला आलात तर आम्ही पुन्हा ते बंद पाडू.
कोण काम करतंय, कोणाचा निधी आहे, काय माहिती?
आमची माहिती अशी आहे की खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा निधी आहे आणि स्थानिक इथले ज्या पदाधिकारी त्यांचे आहेत माननीय माजी नगरसेवक नितीन पाटील यांनी त्यासाठी हट्टहास धरलेला आहे. जर इथे सगळं व्यवस्थित आहे तर त्या वाचनाला तुम्ही निधी का देत नाही, तिथे पुस्तकं का ठेवत नाही, तिथे अभ्यासिका का सुरू करत नाही मुलांसाठी? माझं नाव, मी शहर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अभिजित अशोक सावंत.
स्मिता अंकुश पाटील, शिवसेनेची उपशहर प्रमुख आहे मी. आणि आज कित्येक वर्ष आम्ही या गार्डनला आमच्या मुलांपासून आमच्या नातवंडांपर्यंत आम्ही इथे रोज येतो. पण असं ऐकायला आलं का इथे ग्रंथालय चालू करताय, तर त्याला पूर्ण आमच्या सुनील नगर रहिवाशांचा विरोध आहे. गार्डन तसे तसं राहिलं पाहिजे. तुम्ही तुमच्या एरियात जे काय करायचंय ते करा.
ठाण्यातील सीपी तलाव वागळे इस्टेट येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा वेचत असताना महिलेस जेसीबीचा धक्का लागल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. घटनेत राजश्री बाळू जाधव यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तर मृतक पावलेल्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरिता आता नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह घेत रुग्णवाहिकेतून महापालिका मुख्यालयाबाहेर आणला होता. तर मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेमध्ये कामावर रुजू करावे व आर्थिक मदत देखील कुटुंबियांना द्यावी अशी मागणी नातेवाईकांकडून करण्यात येते.
काल जवळजवळ 4:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. पॉकलँडच्या त्या फावड्यामध्ये अक्षरशः त्या ड्रायव्हरनं ती बॉडी उचलून डंपरमध्ये टाकली होती आणि त्या ड्रायव्हरला, डंपरच्या ड्रायव्हरला माहीत पडलं की आतमध्ये काहीतरी बॉडी दिसते म्हणून ते त्यानंतर त्यांनी बॉडी बाहेर काढली आणि त्यानंतर सर्व स्थानिक लोकांना ते कळालं. बाजूलाच ते जयभीमनगर या ठिकाणी रहिवासी होतात, जवळजवळ 30-35 वर्षापासून ते रहिवासी आहेत, त्यांचा मुलगा आहे ते. आमची अशी मागणी आहे महापालिकेकडे की त्यांना वडील नाही, त्या मुलांना वडील नाही आहेत, स्वतःचं घर नाही, त्यांना भाड्यानं राहतात आणि आई सुद्धा गेलेली आहे. त्यांच्या डोक्यावरचं पूर्ण छप्पर पूर्ण बाहेर म्हणजे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आपली आमची आणि परिवाराची अशी मागणी आहे की महापालिकेकडे कायमस्वरूपी नोकरी आणि त्यांना काही आर्थिक मदत या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. कालपासून आम्ही त्यांची रात्री आमची 10:30-11 वाजता बोलणं झालं होतं कवळे यांच्याशी, तर ते सकाळी 10 वाजेपर्यंत कॉल करून फोन करून म्हटले होते, परंतु त्यांनी काय 10 वाजेपर्यंत काय कॉल केला नाही. आम्ही 11 वाजले तरी पण वाट बघितली. शेवटी आम्ही त्यांना कॉल करून विचारलं तेव्हा त्यांनी थोडीशी परत म्हणजे संभ्रमाची भूमिका घेतली आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की या महापालिकेच्या समोर बॉडी घेऊन आपल्याला जाऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करायची.
आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेनेचे आमदार आनंदराव तिडके पाटील यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना नांदेड दक्षिण मतदारसंघात शिवसेना सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावरती राबवावी यासाठी ही आढावा बैठक घेतल्याचं सांगितलंय.
बैठक पार पडली, काय सांगाल याबद्दल?
आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे.
एक
आणि पुढच्या काळामध्ये जे काही निवडणूक या ठिकाणी लागणार आहे आणि निवडणुकीला समोर जाताना पक्षाची बांधणी हे अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी असतो. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी बैठक बोलवली होती. त्यामध्ये आमच्या जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख दत्तात्रय पेटवार, शिवसेनेचे शहर प्रमुख किंवा महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि बैठकीचा विषय असा होता की राज्यामध्ये <clears throat> Shiv Sena संपर्क अभियान शिवसत्ता या ठिकाणी सुरू आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये शिवसेनेची सदस्य नोंदणी, शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन, गाव तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक हा अभियान माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब, युवा नेते श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्यभर चालू आहे. त्या अनुषंगाने नांदेडमध्ये सुद्धा नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. आणि त्या अनुषंगाने पुढच्या काळामध्ये किमान 2 लाख सदस्य नोंदणी या ठिकाणी आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत.
ओके.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील वर्दळीच्या मार्गावर जड वाहनांना बंदी घालून जड वाहतूक गावाबाहेरून वळवावी अशी मागणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं शहर पोलीस स्टेशन नगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. तर 4 वर्षांपूर्वी याच ठिकाणी अपघात होऊन काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष हे जागीच ठार झाले होते.
मागील 4 दिवसाच्या अगोदर आपल्या शहरातील प्रतिष्ठित नागरिक माननीय दीपक सलामपुरिया यांचं जड वाहनाच्या धक्का लागून अपघाती निधन झालेलं आहे. तसेच आपल्या शेगाव शहरात वाढती लोकसंख्या आणि या सर्व गोष्टीला आधारून माणिक स्टोअर ते मुरारका हायस्कूल या दरम्यान होत असलेली जड वाहतूक पोलीस स्टेशनने बंद करावी याकरिता ठाणेदार नितीन पाटील यांना निवेदन विविध संघटनांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी या गोष्टीची गरज ही आज शेगावातली जी लोकसंख्या आहे आणि जो मधला मार्ग आहे त्या मार्गावर नेहमीच गर्दी असते, नागरिकांची ये जा असते आणि त्याच मधात हे जड वाहनांची जी वाहतूक होते या वाहतुकीमुळे येणाऱ्या काळात एखादा मोठा अपघात होऊन गावाची शांतता भंग होण्याचा जो प्रसंग आहे तो निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पोलीस स्टेशनने दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर ही जड वाहतूक गावातून होत असलेली बंद करण्यात यावी असं निवेदन आम्ही दिलेलं आहे.
ठाणेदारांची भेट घेतली, काय म्हणतात?
ठाणेदारांनी आज आम्हाला सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात ही जड वाहतूक बंद करण्यात येईल म्हणून.
25 मार्च रोजी एबीपी माझा या वृत्तवाहिनीवरती झिरो अवर्स या कार्यक्रमात बोलताना श्रीमंत कोकाटे यांनी संभाजीराजांची हत्या ही मनुस्मृतीप्रमाणे झालेली आहे, याला कोणताही ऐतिहासिक संदर्भ पुरावा उपलब्ध नाही असं विधान केलेलं होतं. या संदर्भात पुढे जाऊन ते म्हणतात की जे लोक असं म्हणतात ते माझ्या जुन्या पुस्तकाचा आधार घेत आहेत की ज्याच्यामध्ये पुस्तकाला कोणताही ऐतिहासिक संदर्भ, आधार, पुरावा काहीच नाहीये. संभाजीराजांची हत्या ही मनुस्मृतीप्रमाणे झाली व त्यात ब्राह्मणांचा सहभाग होता, यास कोणताही पुरावा नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी गणेश लंके, सचिव पेशवा युवा मंच पंढरपूर. ABP माझा या वृत्तवाहिनीवर 25 मार्चला झिरो आवर्स या कार्यक्रमाच्या दरम्यान हुसेन दलवाई यांनी एक विधान केले होते की संभाजीराजांची हत्या ही मनुस्मृतीप्रमाणे झाली व त्यात ब्राह्मण समाजाचा सहभाग होता. तर याचा पुस्तकाचा आधार विचारला तर त्यांनी श्रीमंत कोकाटे यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा आधार त्यांनी सांगितला. श्रीमंत कोकाटे त्याच कार्यक्रमात उपस्थित होते. त्यावेळेस ते म्हणाले की या माझ्या विधानाचा ते जुन्या पुस्तकात आहे, त्याला कोणताही ऐतिहासिक संदर्भ, पुरावा वा आधार नाही. त्यामुळे अशा आधारहीन पुस्तकाचा आधार घेऊन हुसेन दलवाई बोलतात, तसेच श्रीमंत कोकाटे यांनी पण इतिहास सांगितला आहे. त्यामुळं या दोघांवरही कारवाई करावी, तसेच त्यांच्या पुस्तकांवर तात्काळ बंदी आणावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने करीत आहोत. तसेच हे जर कुठे कारवाई थांबली नाही, बंदी आणली नाही तर आम्ही याहून पुढे उग्र आंदोलनाचा इशारा या निमित्ताने दिला आहे.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.